नमस्कार विद्यार्थी मित्र हो, काल आपण खिन्नताग्रस्त व्यक्तींच्या वर्तनातील बदल याविषयीची माहिती पाहत होतो. खिन्नताग्रस्त व्यक्ती किंवा ज्या व्यक्तीमध्ये नैराश्य येते अशा व्यक्तीच्या वर्तनात कोणकोणत्या प्रकारचे बदल घडून येतात याविषयीची माहिती आपण पाहत आहोत. यामध्ये व्यक्तीला व्यक्तीच्या वर्तनात होणारे बदल हे कशा प्रकारे घडून येतात या घटकांचे या घटकांविषयीची माहिती आपण पाहिलेली आहे. दररोजच्या जीवनामध्ये सहज काही घटना घडून येतात व त्या घटकांचा परिणाम व्यक्तीवरती कशा प्रकारे होतो ते आपण पाहिलेले आहे. त्यानंतर एक उदाहरण आपण पाहणार आहोत की ज्या घटकामुळे हे करून पहा की या हे केल्यामुळे आपल्या वर्तनात काय बदल होतो का. अशा काही प्रसंग असतात की जेव्हा आपण तणावग्रस्त किंवा चिंताग्रस्त होतो तेव्हा आपण शांत होण्यासाठी चार पाच चार तीन दोन एक या उलट्या क्रमाने जेव्हा अंक मोजत येतो, शंभर ते नव्याण्णव ते एकपर्यंत अशा उलट्या क्रमाने जेव्हा अंक आपण मोजत येतो तेव्हा आपल्या मनावर आलेला ताण, आपल्या मनावर आलेला राग, चिंता ही आपोआप कमी होते, की ज्यामुळे एकूणच उलट्या क्रमाचा परिणाम आपल्या ब मानसिक ताणावरती झालेला दिसून येतो. या संदर्भात आपल्याला आरामाची गरज आहे व आरामतंत्र वापरून आपण आपल्या वर्तनात बदल घडवून आणू शकतो. तर यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे तंत्र, प्रदीर्घ श्वास घेणे, श्वास सोडणे, श्वसन प्रक्रिया, जेणेकरून आपण तणावमुक्त होऊ शकतो. ताण आपल्यापासून कमी होण्यासाठी या श्वसनक्रियेचा उपयोग केला जाऊ शकतो. त्यानंतर अशा पाच गोष्टी अशा पाच गोष्टीचा विचार करा की तुमच्या आजूबाजूला आहेत व ते तुम्ही पाहू शकता पाहू शकता. उदाहरणार्थ पेन, पुस्तक, वही, इतर टेबल किंवा इतर काही घटक आहेत की ज्या घटकांकडे आपलं लक्ष केंद्रित करा की जेणेकरून तुमचं लक्ष एका घटकाकडून दुसऱ्या घटकाकडे जेव्हा जाते तेव्हा तुमच्या मनावर आलेला ताण हा पूर्ण कमी होतो. अशा चार गोष्टी विचार करा की तुमच्या आजूबाजूला आहेत की ज्यांना तुम्ही स्पर्श करू शकता. असे घटक निवडा की ज्या घटकामध्ये तुम्ही सहज स्पर्श करू शकता असे चार घटक निवडा. त्यामध्ये तुमचे केस, त्यानंतर तुमच्या पायाखालील जमीन किंवा हा पायाची नखे, की अशा घटकांना स्पर्श करा की ज्याकडे आपले लक्ष हे विचलित होईल आणि आपल्या मनावर आलेला ताण कमी होऊ शकेल.
त्यानंतर अशा तीन गोष्टी विचारात घ्या की आजूबाजूला ब आजूबाजूंना ऐकत आहे की ज्या घटकाचा परिणाम तुमच्यावरती होणार आहे, त्यामुळे वाहनांचा आवाज, आजूबाजूला बोलणाऱ्या व्यक्तींचा आवाज, ह्या आवाजामुळे आपल्या वर्तनात बदल होतो. अशा दोन गोष्टींचा विचार करा की अशा दोन गोष्टींचा विचार करा की ज्या घटकाचा तुमच्यासमोर असताना त्या त्याचा वास किंवा सुगंध आपणास येऊ शकतो, अशा घटकाचा परिणाम हे आपल्यावरती होऊ शकतो की ज्यामध्ये सुवास, सुगंध असणारे अनेक घटक आहेत की त्या घटकाचा परिणाम आपल्यावरती होतो. आणि शेवटचा घटक की अशा एक गोष्टीचा विचार करा की तुम्ही चव घेऊ शकता की ज्यामुळे खाल्ल्यामुळे अन्नाची चव तुम्हाला कळू शकेल. हे एकूण पाच घटक आहेत की उलट्या क्रमाने आपण मोजलेले आहेत, उलट्या क्रमाने त्याची रचना केलेली आहे की जेणेकरून आपल्या मनावर आलेला ताण हा पूर्णपणे या पाच घटकाच्या उलट्या क्रमाने केल्यामुळे कमी होऊ शकतो. ज्या ज्या वेळेस आपल्या मनावर जादा ताण येतो तेव्हा तेव्हा आपल्याला राग येतो, तेव्हा तेव्हा आपण उलट्या क्रमाने अंक शंभर, नव्याण्णव, अठ्ठ्याण्णव अशा पद्धतीने जेव्हा ब अंक म्हणतो तेव्हा त्या ठिकाणी आपल्या मनावर आलेला राग हा पूर्णपणे कमी झालेला आपणास दिसून येतो. यामध्ये चिंता ही वाढली जाते, चिंताग्रस्त आपण होतो व त्या चिंतेचा परिणाम आपल्या ताणावरती होतो. म्हणजे या दैनंदिन जीवनामध्ये ताण हा आपल्यावरती येत असतो आणि त्या ताणाचा परिणाम व्यक्तीच्या जीवनावर झालेला पाहावयास मिळतो. चिंता आहे ते पुढचा घटक आपल्याला पाहावायचा आहे तो म्हणजे चिंता विकृती. चिंता विकृती अस्वस्थतेतील प्रथमोपचार. जेव्हा आपल्यामध्ये चिंता निर्माण होते, अँझायटी, तेव्हा प्रथमोपचार आपणास करणं गरजेचं आहे की प्राथमिक अवस्थेमध्ये तो कोणत्या प्रकारे घटक आपल्यामध्ये आहे की ज्या घटकामुळे चिंता आपली कमी झालेली आपणास पाहावयास मिळू शकते. आता हे कोणकोणते असे घटक आहेत की ज्या घटकाचा परिणाम हा आपल्या चिंतेवरती झालेला दिसून येतो. व्यक्तीला चिंता लागते का, हा मुळात प्रश्न आहे. जगामध्ये अशी कोणतीही व्यक्ती नाही की त्या व्यक्तीला चिंता नाही. सर्व व्यक्तींना चिंता आहे, चिंताग्रस्त व्यक्ती आहे. परंतु काही व्यक्ती चिंता ग दाखवतात, काही व्यक्तींची चिंता आपणास दिसून येत नाही, परंतु चेहऱ्यावर त्यांचे भाव दिसून येतात. तेव्हा त्या ठिकाणी चिंता विकृतीने व्यक्ती ग्रस्त झालेली आहे हे आपणास मान्य करावे लागते. ही जी चिंता आहे, ही चिंता व्यक्तीमध्ये कशा प्रकारे निर्माण होते? काही विशिष्ट परिस्थितीमध्ये चिंता करणे सामान्य गोष्ट आहे, परंतु परिस्थितीनुसार आपली चिंता नसल्यास किंवा चिंताग्रस्त परिस्थिती बदलून चिंता वाढू लागल्यास काळजी वाढली जाते व त्याचा परिणाम चिंताग्रस्त अवस्थेत व्यक्तीत झालेला आपणास पाहावयास मिळतो. आता अशा अनेक घटक आहेत की ज्या घटकांचा परिणाम व्यक्तीच्या जीवनावरती झालेला दिसून येतो. चिंता वाढली जाते, चिंतेचा परिणाम जीवनावरती अतिशय घातक झालेला दिसून येतो. जेव्हा चिंतेची पातळी वाढली जाते तेव्हा त्या ठिकाणी व्यक्तीमध्ये विकृती निर्माण झालेली आपणास पाहावयास मिळते. आता ही जी चिंता आहे ही चिंता वेगवेगळ्या घटकाच्या आधारे व्यक्तीमध्ये पाहावयास मिळते. चिंतेचा परिणाम चिंतेचा परिणाम विकृतीमध्ये रूपांतरित होऊ शकतो. जर त्याचा प्रथम उपचार झाला नाही तर त्याचा त्या घटकाच्या आधारे व्यक्तिवर्तनात बदल दिसून येतो. चिंता विकृत विकृती निर्माण होण्याची काही कारणं आपणास पाहावायची आहे. व्यक्तीमध्ये चिंताही निर्माण होतेच, परंतु या चिंतेचे काही कारणं आहेत की ज्या कारणांमुळे व्यक्तीमध्ये चिंता निर्माण होते. यामध्ये पहिला घटक आहे आनुवंशिक कारणे, हेरिडिटी, आनुवंशिक कारणे. तर आपल्यामध्ये आनुवंशिक घटक आहेत की आनुवंशिक कारणामुळे व्यक्तीमध्ये चिंता निर्माण होते. अनुवंश म्हणजे काय? अनुवंश म्हणजे का? पाठीमाग आपण अनुवंशाची व्याख्या पाहिलेली आहे. मागील पिढीकडून पुढच्या पिढीला विशिष्ट गुणांचा समुच्चय संक्रमित होणे म्हणजे अनुवंश होय. मागील पिढीकडून पुढच्या पिढीला विशिष्ट गुणांचा समुच्चय संक्रमित होणे म्हणजे अनुवंश होय. तर या मागील पिढीकडून मागच्या पिढीमध्ये जे जे घटक आहेत ते पुढच्या पिढीला संक्रमित करण्याची जी नैसर्गिक प्रक्रिया घडून येते त्या प्रक्रियेला अनुवंश या नावाने ओळखले जाते. अनुवंशिक वारसा हा फार मोठा आहे की ज्या घटकाचा परिणाम अनुवंशिक कारणामध्ये व्यक्तीमध्ये निर्माण झालेला दिसून येतो. जे जे घटक व्यक्तीमध्ये येतात ते सर्व अनुवंशाने आलेले असतात की ज्यामध्ये रंग, रूप, आकार, उंची, वजन, शरीरयष्टी हे आई आणि वडील यांच्यामधील जे प्रभावी गुण आहेत ते सर्व गुण अनुवंशाने मानवी अपत्यामध्ये उतरतात व त्याचा परिणाम ज्या अनुवंशिक कारणामध्ये आपणास पाहावयास मिळतो. चिंता विकृती हा एक हे एक कारण आहे, अनुवंशिक कारण की ज्यामुळे व्यक्तीच्या जीवनामध्ये ह्या अनुवंशामुळे मागील पिढीकडून पुढच्या पिढीला ह्या अनुवंशिक घटक आलेला आपणास पाहावयास मिळतो की ज्या घटकाचा परिणाम व्यक्तीच्या वर्तनावरती झालेला दिसून येतो. दैनंदिन जीवनामध्ये व्यक्तीच्या वर्तनामध्ये अनुवंशिक कारणामुळे काही बदलही आपणास पाहावयास मिळतात. या अनुवंशिक कारण जे सांगितलेलं आहे त्यामध्ये कुटुंबामध्ये चिंताग्रस्तेची लक्षणे ही कौटुंबिक इतिहासातील असतात व त्या ब कुटुंबामध्ये काही व्यक्तींना या विकृतीचा त्रास झालेला असतो व त्या विकृतीच्या ब घो या विकृतीच्या धोक्यामुळे उच्च पातळी ही अनुवंशिक वारसाने पुढे आलेली आपणास दिसून येते.
ही व्यक्तीमध्ये अनुवंशिक वारसा हा विशिष्ट घटकाच्या आधारे आलेला आपणास पाहावयास मिळतो की ज्या घटकाच्या आधारे अनुवंशिक घटक व्यक्तीमध्ये आपणास दिसून येतात. अनुवंशिक अनुवंश हा असा घटक आहे की चांगलेही घटक आणि वाईटही घटक. वाईट घटक याचा अर्थ जे दूषित गुण आहेत, चांगले गुण आणि दूषित गुण हे दोन्ही गुण अनुवंशाने मानवी अपत्यात संक्रमित होतात. जेव्हा दूषित गुण संक्रमित होतात तेव्हा त्या ठिकाणी मानवी व्यक्तीच्या वर्तनामध्ये नैसर्गिकरित्या अनुवंशिक कारणामुळे बदल झालेले आपणास पाहावयास मिळतात की ज्या घटकाचा परिणाम व्यक्तीच्या जीवनावर झालेला दिसून येतो. दुसरा घटक आहे मेंदू रसायनशास्त्र. मेंदूचे रसायनशास्त्र. मेंदू हा अतिशय महत्त्वाचा घटक आपल्या शरीरातील आहे की ज्या घटकाच्या आधारे मेंदूच्या वर्तनामुळे आपले वर्तन बदलले जाऊ शकते. त्या मेंदूमध्ये अनेक प्रकारच्या चेतापेशी आहेत. त्यामध्ये असंतुलितपणा निर्माण झाला की त्या रासायनिक प्रक्रिया बदल होते. लहान सहान घटक आहेत मेंदूमध्ये की ज्या रासायनिक अभिक्रिया व्यक्तीमध्ये व्यक्तीवरती त्याचा चेतापारेषक म्हणजे म मज्जावेग किंवा चेतावेग वाहनाचा वेग आहे त्या वेगावरती परिणाम झालेला आपणास दिसून येतो. मोठा मेंदू शरीराचा राजा आहे. संपूर्ण शरीरावरती नियंत्रण ठेवण्याचे कार्य करतो. मानवी शरीरामध्ये अनेक प्रकारच्या ग्रंथी आहेत, नाल ग्रंथी आणि विनाल ग्रंथी. ह्या ग्रंथीचा परिणाम आपल्यावरती होतो. नाल ग्रंथी स्वतंत्र नलिकेमार्फत आपल्या शरीरात निर्माण होणारे रासायनिक द्रवपदार्थ वाहून नेले जातात. विनाल ग्रंथीमध्ये आपल्या शरीरात निर्माण होणारे रक्तस्राव ते सरळ सरळ रक्तामध्ये मिसळले जातात, तेव्हा त्या ठिकाणी त्याला विनाल ग्रंथी म्हणून ओळखले जाते. नाल आणि विनाल या दोन ग्रंथीच्या आधारे आपल्या शरीरामध्ये रस रासायनिक अभिक्रिया घडून येतात की शरीरामध्ये निर्माण होणारे रासायनिक द्रवपदार्थ की मेंदूपर्यंत पोचवणे, मेंदूतून आलेले आदेश सूचना आपल्या शरीराच्या अवयवांना पोचवणे या प्रक्रिया या रासायनिक अभिक्रियेच्या आधारे घडून येतात. आणि चेतापारेषकाद्वारे प्रमाण असंतुलित जर झालं असेल तर त्याचा विपरीत परिणाम व्यक्तीच्या जीवनावरती झालेला आपणास पाहावयास मिळतो. दैनंदिन जीवनामध्ये अशा अनेक प्रकारच्या घटना आहेत, त्या घटकांचा परिणाम व्यक्तीच्या जीवनावर झालेला आपणास पाहावयास मिळतो. मेंदूची रचना ही अत्यंत किचकट आणि क्लिष्ट रचना आहे की ज्या घटकाच्या आधारे मेंदूवर मेंदूच्या घटकाचा परिणाम आपल्या जीवनावरती झालेला दिसून येऊ शकतो. दैनंदिन जीवनामध्ये अनेक व्यक्तीच्या वर्तनामध्ये बदल आपणास पाहावयास मिळतात. त्या बदलांच्या पाठीमागे मेंदूमध्ये होणारे रासायनिक बदल की रासायनिक बदलांचा परिणाम आपणास दिसून येत नाही, परंतु ते शरीरावरती झालेले पाहावयास मिळतात. या ठिकाणी आपण थांबत आहे. चिंताविकृतीमध्ये निर्माण होणारी काही कारणे आहेत, राहिलेली कारणे भावनिक अपघात किंवा आईवडिलांचा घटस्फोट, त्यानंतर परीक्षेचे दडपण इत्यादी घटक हे आपण उद्याला पाहू.